सर नमस्कार.
नमस्कार
अ, सर, आजच्या या बारामतीच्या भव्य कृषी प्रदर्शनामध्ये आपण या वापरा बायो ऑर्गॅनिकच्या स्टॉलवर आहे, बरोबर? तर तुम्ही इथे भेट दिली आमच्या स- या स्टॉलला, पण अ, आपण थोडक्यात याचा वापर केला आहे. तर या सगळ्याच्या अगोदर सर तुमचा थोडक्यात आम्हाला परिचय सांगा सर पुन्हा.
सर, मी मधुकर जाधव, मी रिटायर्ड सायंटिस्ट आहे भारत सरकारच्या हवामान खात्यामधून.
हां
मी भूकंप विभागात काम केलेला माणूस आहे आणि रिटायरमेंट झाल्यानंतर मी शेतीकडे लक्ष दिलं.
अच्छा. हां. अच्छा.
बेसिकली मी म्हणजे भूगर्भाचा किंवा जिओ सायन्सचा माणूस असल्यामुळं मातीशी नातं जास्त निगडीत झालं आणि मग त्याच्यामध्ये ही जी पिकं येतात ती मन लावून आणण्याचा प्रयत्न करतो.
हां. बरोबर सर. हां.
हे आंधळी शेती किंवा हे असं करत नाही.
बरोबर. बरोबर.
तर अगोदर मातीचा अभ्यास असेल, पाण्याचा अभ्यास असेल, नंतर लावणाऱ्या पिकाला लागतं काय, सीझन काय, त्याला काय सहन होतं काय नाही हे बघितलं.
हां. बरोबर. तर आता सर हे तर या बेसिक तर तुम्हाला सगळं माहिती आहे, तुम्ही त्याच्यात काम पण खूप मोठ्या लेवलला केलेलं आहे, बरोबर आहे. पण आता हे सर्व करत असताना आपली जी पिकं होती, तुमची आता पिकं कोणती होती घरी? केळी होती आपली, आहे ना?
केळी आहे, ऊस आहे, आता कलिंगड आहे.
ऊस आहे. तर या केळीला आपण वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेतलं होतं कोकणे सरांकडून, बरोबर आहे ना?
राईट सर. हो सर, हो सर.
तर तुमचा एक आम्हाला थोडासा अनुभव सांगा सर, काय या टेक्नॉलॉजी बद्दलचा, चांगला वाईट जो असेल तो.
आता तुम्हाला अगदी सुरुवातीपासून सांगतो की जोपर्यंत हे आपल्याला माहीत नव्हतं तोपर्यंत आमची टेक्नॉलॉजी आम्ही वापरून पिकं आणत होतो.
हा. बरोबर.
आता साधारण सात महिन्याचं पीक झाल्यानंतर केळ वेली, वेन चालू झाली तिची, आणि चालू झाल्यानंतर एक योगायोगाने आमचे कोकणे साहेबांचं आणि आमचे एक कॉमन मित्र आहेत, त्यांच्या माध्यमातून काहीतरी ते देत आहेत, तुम्ही वापरून बघा असं त्यांनी मला सुचवलं, रेफर केलं मला, द्या म्हटलं मी तुम्ही त्यांना, त्यांनी दिलं मला ते.
बरोबर. येईन चालू झाली. हा. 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 वा सर, रेफर केलं त्यांनी तुम्हाला. हा. हा. हा.
आणि कोकणे सरांनी ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीनं मी त्याचं ॲप्लिकेशन केलं ह्याच्यावर.
बरोबर. हा.
पंधरा दिवस मी वाट बघत बसलो की कसं आहे काय. मी बेसिकली राहतो पुण्यामध्ये, शेती इथं माझी वालचंदनगरच्या जवळ आहे, एक भवानीनगरपासून एक सहा सात किलोमीटरवर.
बर. बरोबर.
पण रोज फॉलोअप घेतो, पण गडी अशिक्षित आहेत.
हा.
आठवड्याने यायचं, पंधरा दिवसांनी यायचं. पंधरा दिवसांनी आल्यानंतर मला त्या केळीच्या घडामध्ये अगोदर मला गावच्या लोकांनी सांगितलं की निराबेशींच्या पट्ट्यामध्ये अजिबात केळी येत नाही, लावली तरी अंगठ्यापेक्षा मोठं केळी येत नाही.
हम्म. हा. अच्छा. होतच नाही बा तेवढी जाडी.
हा, पण मी लावलं त्यावेळेला नुकतीच वेलेली केळ होती, मी धाकधुकीतच होतो की आपली केळ मोठी होईल का नाही, का कारण लोकांनी घाबरवलं होतं की अंगठा.
हा. हा. बरोबर. हो.
हा, पण ही बायो ऑर्गॅनिक वापरल्यानंतर झालं.
नाही, वापरा बायो ऑर्गॅनिक.
हा, ते हे ग्रोथर आणि रोवर हे केलं, पंधरा दिवसांनी फरक पडायला लागला, अंगठ्याचं मनगट झालं.
हा. रोवर. हा. हा. वा. हा.
आणि आणि त्या साईजचे सगळेचे सगळे घड एकसारखे पडले.
अच्छा.
याआधी हा बुंदा एवढाच
अच्छा, कारण सात महिन्यानंतर आपण ते ऍप्लिकेशन घेतलं, बरोबर आहे ना?
वेन झाल्यावर, हा वेन झाल्यावर दिलं.
हा. आणि त्याच्यानंतर पंधरा वीस दिवसामध्ये तुम्हाला या सगळ्या घडामोडी दिसल्या, बरोबर.
जे फवारणी केल्यानंतर काही काही काहींनी हा यांनी सॉईल ऍप्लिकेशन केलं आणि काही स्प्रे दिले.
आणि ड्रिपने पण सोडला आपण, हा, सॉइल ऍप्लिकेशन, हा. अच्छा,
हा, पण सॉईल ऍप्लिकेशन मध्ये मी काय म्हणेन, माझा अगोदरच बरंच मटेरियल मी सोडलेलं आहे, म्हणजे कंपोस्ट खतं सोडलेले आहेत, आता कॅल्शियम नायट्रेट सोडतोय, तेरा चाळीस सोळा सोडतोय, बोरॉन सोडतोय, मॅग्नीज सोडतोय, सगळं सोडतोय मी, सिलिकॉन सोडतोय, हे करतोय.
हा, बरोबर, हो, बरोबर, सर्व,
पहिलं पीक होतं माहीत नव्हतं, पण डायरेक्ट ज्या वेळेला आपण फळावर स्प्रे दिला शंभर टक्के त्याचा इफेक्ट मला पंधरा दिवसांनी दिसायला लागला.
हा, अच्छा,
परत यांनी सांगितलं की तुम्ही हे स्पीड राहू द्या, एक नंबर केळ आली.
बरोबर, असं, हा हा हा,
तिथं फोटो दिसतायत माझे, तिथं त्यांनी काढलेले आहेत ते, ते बघा. तो एक सारखे घड पंचवीस किलोच्या आत घड सर आलाच नाही.
अच्छा,
हा वजन पंचवीस किलोच्या आत हा एका घडाचा.
किती? पंचवीस किलो वजन होतं
आता घालवला सगळा माल ना मी.
असं ना?
हम्म ते
अच्छा, म्हणजे थोडक्यात आता आपण तुमचं युट्यूबला शूटिंग पण टाकलं ते की नेमकं काय केलं होतं आणि काय झालं असं, बरं का.
होय. हो. हो हो.
पण त्याच्यापेक्षा विस्तृत आता आपल्याला इथे समजलं की तुमचा अभ्यास सर दांडगा आहे, तुम्हाला काही कोणी शिकवू नाही शकत त्या गोष्टी भूगर्भाच्या, बरोबर आहे.
हा. हा
माती शेती काय जे आहे ना, आमच्यापेक्षा तुम्ही अगदी मन लावून त्याच्यावर काम केलंय सर, तुमचं आयुष्यच तिथे गेलं समजा रिटायरमेंट म्हटलं म्हणजे.
नाही आहे काय माहिती आहे का, ज्या वेळेला आपण त्या सायन्स विंगमध्ये काम करतो त्यावेळेला संशोधनाचं महत्वाचं काम करतो.
हा हा, बिलकुल,
आता हे तुमचे जे कोणी मालक आहेत त्यांनी काय नुसतं पाणी घेतलं आणि काय हे करून नाही दिलं, he has done experiments आणि फायनल रिझल्ट आला.
हा, बरोबर,
हे एक दिवसाचा रिझल्ट नाहीये,
एका दिवसाचा रिझल्ट नाहीये, बरोबर बरोबर, म्हणजे
आणि जो रिझल्ट आलाय तो कुठल्या मातीमध्ये ऍप्लिकेबल आहे.
हा, अच्छा,
म्हणजे हे तुमची ऑड इव्हन सॉइल सगळीकडे आहे, कुठं सलाईन आहे, कुठं म्हणजे तुमची पी एच तिचा सहापेक्षा कमी आहे, कुठं आठपेक्षा नऊ आहे, काही तसं आहे.
सगळीकडे, हो, आठ जास्त नऊ आहे, दहा आहे, बरोबर, हा,
पण आपलं जे प्रॉडक्ट आहे ते सगळीकडं काम करत आहे,
म्हणजे तुमची जमीन कुठलीही असू द्या, कशीही असू द्या, ते बॅलन्स करणार आहे.
ते बॅलन्स करताय, बॅलन्स करताय आहे.
तुमचा हा निष्कर्ष आहे, कारण तुमचं आज जवळपास तुमचा आता जर म्हटलं तर तुमचा शेती करताय, पण याच्या अगोदर हा नाही, पण तुम्ही ज्या रिसर्च वर्ष तुमची जवळपास चाळीस वर्ष तुम्ही अभ्यास केला आहे जमिनीचा, आणि चाळीस वर्षाचा तुम्ही अभ्यास करून भूगर्भाचा, हा
आठ वर्ष मी शेती करतोय आता. त्याच्या आधी म्हणजे बापजाद्यांची होतीच, पण पारंपरिक चाळीस वर्ष भारत सरकार. हा भूगर्भाचा म्हणजे माझं काय, माझा अभ्यास काय आहे की सरफेस लेवल पासून खाली सेंटर पर्यंत, हा खाली आणि त्याच्या पलीकडे परत तेवढंच.
हा, खाली जमिनीच्या खाली, हा, तेवढंच, अच्छा,
हा एवढं हे झाल्यामुळं आम्हाला आत काय चाललंय हे लगेच कळतं.
बरोबर, काय चाललंय, हा हा,
पाण्याच्या खाली काय चाललंय, जिथं पाण्याच्या वर जमीन आहे तिथं काय चाललंय, कुठल्या स्ट्राटामध्ये काय आहे, कुठल्या स्ट्राटात काय चाललंय, हे आम्ही अभ्यास करतो.
बरोबर
जिओ फिजिक्सची माणसं आहे आम्ही.
बरोबर. म्हणजे सर आता तुमचा एवढा मोठा अनुभव होता आणि रिसर्च आता तुम्ही पण शोधातच होते, कारण तुम्ही ऑलरेडी पिकाला सगळं देत होते तुमच्या अभ्यासातून, तर सगळं होतं, हे काही सुटलंच नाही अभ्यासातून. पण ही टेक्नॉलॉजी ज्यावेळेस तुम्हाला मिळाली सर, उपयुक्त झाली तुम्हाला, बरोबर आहे ना?
हे उपयुक्त आहे, डेफिनेटली उपयुक्त आहे. Yes sir.
आणि हे ज्यावेळेस एक अभ्यासू माणूस सांगतो ना सर, त्यावेळेस ज्याने ती तयार केली ना त्याला कुठेतरी त्याचं एक समाधान मोठं मिळतं सर, बरं का?
आता सर काय झालं, आता माझा हार्वेस्टिंग चालू आहे, काही इतर लोक येतात बागेमध्ये आणि जे हार्वेस्ट करणारे जे मजूर होते ना, मजूर मला काल म्हणत होते की मालाला वजन जे आहे ना ते इतरांच्या बागेपेक्षा जास्त आहे, त्यांनी सांगितलं मला काल.
हा, अच्छा, हा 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 हा, अच्छा, म्हणजे वजन पण जास्त झालं. अच्छा, म्हणजे ते ऍक्च्युअली इथे पोझिशन अशी झाली की बुंद्याचा काही प्रश्नच राहिला नाही, पण सात महिन्यानंतर जे ऍप्लिकेशन केलं तरी सुद्धा केळीची साईज पण चांगली आली, वजन पण जास्त आलं, बरोबर आहे ना?
नाही हो, ते खूप मोठा रिझल्ट आला. हम्म.
म्हणजे या दोघी गोष्टी या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून घडल्या.
ते ते कसं घडलं सर, आईच्या तब्येतीचा विचार नाही झाला पण बाळ चांगलं जन्माला आलं,
हा, बाळ चांगला जन्मा, बरोबर बरोबर,
बाळ हेल्दी.
एकदम एकदम एकदम. तर हे जे बारकावे तुम्ही जे आता सांगितले ना सर, हे ऐकण्यासाठी आम्ही अक्षरशः मी म्हणतो आज चार वर्ष झाले आपण या क्षेत्रामध्ये जे आहे वापरा बायो ऑर्गॅनिक सोबत पहिल्यापासून, सरांचं तर फार कधीपासून संशोधन चाललंय, पण आम्हाला माहिती पडलं.
नाही पण त्यांचं रिझल्ट रिझल्ट सर त्यांनी खूप प्रयोग करून केलेले आहेत आणि रास्त कॉम्बिनेशन जमलेलं आहे.
हा हा, एकदम रास्त, बरोबर आहे की नाही?
हा हो, माझा अनुभव आहे.
कारण एवढं सोपं वाटतं का सर तुम्हाला हे कॉम्बिनेशन करणं?
नाही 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 कोणी कोणी विकत होतं, मी थोडं संशयाने बघत होतो.
हा, बरोबर,
मी ह्याच्यात काय केलं हे सुद्धा घेताना एक ते मित्र ते जे सांगतात ते फार चांगले आहेत, यांच्याच गावचे आहेत कोकणे साहेबांच्या, ते आता यांचा राग करतात, ती भेटत नाहीत म्हणून यांच्या मागं काम.
संशयच होता. हा, ते अच्छा, हा, असं ना, हा हा
मी त्यांना म्हणणार कोकणे साहेबांचा काय हिशोब, त्यांनी मला आठवडा जरा टांग मारली आहे, तर ते म्हणाले मला पण मारले, मला लय राग आलाय त्यांचा, का टांग मारली म्हणून.
हा हा, बरोबर, काम मोटरसायकल, बरोबर बरोबर, हा हा,
पण त्यांच्या मागं काम मोटरसायकलवर दिवसभर, त्याचे त्याच्यामुळे ते भेटू शकले नाहीत. मी काय नाराज नव्हतो झालो, व्याप असतो, समजून घेतो, लेकरं आहेत माझी, तो प्रॉब्लेम नाहीये.
नाही असं, बरोबर बरोबर, हो हो हो, मोठेपणा आहे तुमचा तो.
हो नाही नाही, आव समजून घ्यावं लागतं ना, ते मुद्दाम नाहीत करत.
बिलकुल बिलकुल, हा,
हे अतिशय प्रामाणिक टीम आहे, ऑनेस्ट.
बरोबर, एकदम बरोबर आहे सर.
अंधारात रात्री आठ वाजेपर्यंत मला घुमवलं त्यांनी तिथं,
म्हणजे ऍक्च्युअली ही जी सिस्टीम जी आहे ना, तर मालकांचं तर आहे, पण अनिल मेहर सरांचा लय मोठा रोल आहे याच्यामध्ये, खूप मोठा, की जसं आहे तसं ते प्रेझेंट करतायत.
खूप मोठा, खूप. आणि रात्री दहा वाजेपर्यंत फ्रेश, आणि वरून म्हणतात दोनला फोन आला तरी मी एवढाच फ्रेश.
हो, एवढाच फ्रेश, बरोबर, एनर्जी आहे, बरोबर सर, हे हे अगदी बरोबर आहे बरं का.
त्यांना एवढी एनर्जी आली आहे या प्रॉडक्टमुळं. आणि मूळचंही त्यांचा स्वभाव आहे तो
हा, म्हणजे पॅशन थोडक्यात आपण जे म्हणतो ना, एक छंद जो आहे असा
आहे आहे आहे, पण असं असावं तरच त्याला आउटपुट येतं, की जे तुमच्या मालकांनी पण तेवढं कष्ट केलं म्हणून आउटपुट आलं.
आउटपुट मिळतं, बरोबर, हो,
आज मी समाधान आहे माझ्यासारखा माणूस,
बरोबर बरोबर, म्हणजे तुमचं जे नुकसान, बरोबर बरोबर आहे सर,
मी आयरा गायरा नाहीये.
त्यामुळेच आम्ही पण तुमची मुलाखत घेण्यामागचा विषय काय आहे की एक एकर शेती, दोन एकर शेती न अभ्यास करता शेती केलेली मुलाखत घेणं वेगळी आणि तुम्ही अभ्यासपूर्वक आम्हाला सांगणं वेगळं.
हो हो, हा, आणि बरोबर आहेच ना सर, तुम्ही आता त्याच्यामध्ये हा
नाही, माझा मायक्रो स्टडी राहतो की मी माती बघतो, ती जमिनीमध्ये डिपॉझिशन कशाचं आहे, काय कमी दिलं पाहिजे, काय वाढलं पाहिजे.
बरोबर, काय कमतरता आहे, बरोबर बरोबर.
पण डायरेक्ट हे ज्या वेळेला हे बघा सॉईलमधनं दिलं तर त्याचा रिझल्ट थोडा उशिरा येतो, पण डायरेक्ट स्प्रेमधनं दिला तर इन्स्टंट येतो.
हा बरोबर, इन्स्टंट दिसलं तुम्हाला ते, बरोबर.
हा, पण तरी पण झाडावर नाही फवारला आपण, फक्त फळांवरच फवारलंय, पण त्याचा रिझल्ट आलाय सर.
हा, गडावरच तुम्ही तेवढं फक्त फॉलिअर स्प्रे घेतले त्याच्यावर.
वजन आलंय, साईज आली आहे आणि फळांचं हे आकार पण चांगला आलाय, वादच नाही.
हा, साईज आली, चकाकी वगैरे काय असेल ते चांगला आलाय म्हणजे.
वजन अपेक्षा तुम्ही धरली तेवढीच मिळाली.
उसर त्यापेक्षा जास्त आली. ते मजूरच म्हणायला लागले, दोन कॅरेट त्याला डोक्यावर जात नव्हते.
हा ना, हा,
दोन घडांमध्ये तीन कॅरेट भरायचे, कधी तीन लागायचे, बारीक मोठं व्हायचं, पण साधारण असा माल निघाला.
अच्छा, हा हा, अच्छा.
मी समाधानी आहे.
साधारणपणे किती ॲव्हरेज निघाला बरं
पण माल टोटल का घाडाचं का सर पंचवीस किलोच्या आसपास
गडाचं?
पंचवीस किलोचं वजन होतं ना सर, बोलले की मगाशी
दोनदा बघितला दोन फुटाचा येईल असा असा घेरा मीटरने मापला तर
नाही यायचा, दोन फुटाचा नाही.
नाही ना, पण वजनदार होता आणि केळीची क्वालिटी भरली.
मी म्हणलं ना, आईची तब्येत कमकुवत राहिले पण बाळ चांगलं निपजले.
हा, अच्छा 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 अच्छा
दीड ते पावणे दोन फुटा म्हणजे
नाही, दोन नाही भरणार सर,
पावणे
नाही बरोबर.
नाही भरणार, दीड पावणे दोन भरेल हे पक्क आहे.
दोन पावणे दीड पावणे दोन त्याच्या पुढे जाऊ शकत नाही.
नाही जाणार, नाही जाणार, नाही जाणार.
अच्छा. म्हणजे एकंदरीत पण आता तुम्हाला असं वाटलं ना की आपण जो खर्च केला तो योग्य केला टेक्नॉलॉजीवर, बरोबर आहे ना?
हो सर, हो सर,
एक नंबर आता त्यांचा.
हा, म्हणजे खर्च पण मापात झाला तुमचा, शिवाय इतके तुमचे सात महिन्याचे जे हा
हो सर. नाही, एक सांगतो सर मी की हा कॉमन शेतकऱ्यांसाठी ठीक आहे, पण माझ्यासाठी मी एक सांगतो तुम्हाला की माझा अजून दोन हजार खर्च जास्त होऊ द्या, मला रिझल्ट चेक करायचे आहेत.
हा हा हा, बरोबर. <laughs> महत्वाचा रिझल्ट होता, पैसे गेले तर चालतं.
हा, माझे पैसे पैशाकडे नाही बघ बघणार मी, का एक्सपेरिमेंट्स आहेत.
हा हा हा, एक्सप्रेस
मग विश्वास कोणावर टाकावा नंतर तिथं टाकावा.
नंतर, बरोबर.
त्या विश्वास टाकण्यासाठी चार रुपये जास्त जाऊ देत,
हा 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 हा, म्हणजे वापरा बायो ऑर्गॅनिकची जी टेक्नॉलॉजी आहे तुमच्या विश्वासास पात्र ठरली थोडक्यात, बरोबर
पात्र ठरली आहे सर.
ते बी विश्वास सरांकडूनच
आहे ना? आणि ते विश्वासराव कोकणे सरांकडे.
आणि तुम्ही सगळेच सर त्याच्यात,
<laughs>
नाही नाही,
तुम्ही सगळेच आहात, घोगरे सर आहे,
हा हा
आहे आम्ही सगळे, पण तुम्हाला
तुम्ही आहे, येस आहे.
हा,
विश्वासाकडूनच विश्वास आला.
नाही, ते पहिले आले आपले, आणि ते पण बिचारे खूप पेशन्स, खूप पेशन्स, कायम हसत राहतात मेहर सरांसारखे, कधी चिडचिडपणा नाही, काय नाही.
असं, हा हा, बरोबर. नाही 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 नाही, कारण हा
मोटरसायकलवर असले तरी जागेवर थांबतील, माहिती देतील, मी इथं आहे तिथं आहे, पण कामाचा व्याप आहे.
कामाचा वेळ.
खूप मेहनत करतात, खूप
हो, तर बरं का सर, हीच आपल्याला अपेक्षा आहे की वापरा बायो ऑर्गॅनिक कडून हे लाखो शेतकऱ्यांपर्यंत ही टेक्नॉलॉजी गेली पाहिजे.
खूप कंपनीसाठी मेहनत करतात.
तुम्ही आपल्या शेतकरी मित्रांसाठी काय संदेश असाल तुमचा?
माझं शेतकरी मित्रांसाठी असं आहे बरं का की बाजारात येणारे अनेक प्रोडक्ट असतात, तुम्ही त्याची खात्री करावी.
हा,
कुणी जर एखाद्याच्या पिका शेतात ते चांगलं असलं तर त्याचा अनुभव घ्यावा आणि जरूर हे वापरून बघावं. वापरा,
वापरा
नावच
कोणावर नावच वापराय, कोणावर या आंधळा विश्वास ठेवून दिलं त्यांनी म्हणून घेतलं असलं करू नये.
करू नये,
मी त्या तुमच्या या उत्पादनाच्या विश्वासास पात्र आहे, मला पूर्ण विश्वास आहे त्याच्यावर.
बरोबर,
मी कुणाला सांगेन की हे वापरा, वापराचं वापरा.
हे वापरा, बरं बरं सर, वापराचं वापरा, बरोबर आहे सर. तर तुम्ही जी माहिती दिली आम्हाला, खूप आम्हाला ते मार्गदर्शन मोलाची ठरलं सर तुमचं.
ह्या फॅक्ट आहेत बरं का सर, हे असं उगाच बनवून नाही सांगितलं गेलं.
हा, बनवून नाही, बरोबर.
आणि माझे रिझल्ट या सरांनी बघितलेले आहेत, पण मी समाधानी आहे.
बघितले आहेत. Okay sir, okay.
आणि माझं हे बघून आता प्रत्येक जण म्हणतो मी तीन एकर लावतो, मी दोन एकर लावतो, मी ह्याला भेटून येतो, मी त्याला भेटून येतो.
हा हा अच्छा,
मी म्हणतो नुसते ह्याला भेटलं तरी चालेल,
असं ना, ठीक आहे ठीक आहे.
नाही की नाही?
हा हा लक्ष बारीक आहे, बरोबर आहे.
सरांचं लक्ष किती बारीक त्याला त्याला भेटून
तुम्ही ते प्रूव्ह करून दिलं ना सर ऍक्च्युअली.
नाहीतर हे दोन वर्ष पीक राहतं,
हो, केळीचं तर असतंच ना दोन वर्ष, विषय नाही.
ऊसाचं राहतं, केळीचं राहतं.
ऊसाचं केळीचं राहतं.
बघा कशी शेती पिकते. आणि हे अशी प्रॉडक्ट वापरायची,
ओके, वापरायचे वापरले पाहिजे.
ही वापरायचे प्रॉडक्ट वापरायचे, रोवर असेल, ग्रोथर असेल, ब्युटिफुल.
बिलकुल बिलकुल, ब्युटी आहे.
सिलिकॉन सुद्धा छान आहे.
सर, तुम्ही खूप त्याचा बारकाईने अभ्यास केला आणि आम्हाला जे सांगितली माहिती त्याबद्दल वापरा जे आहे बायोऑर्गॅनिक, तर आम्ही सर्व सहकारी जे आहेत वापराचे, शिवाय आमचे जे मालक महत्वाचे की त्यांना खरं दर्दी माणूस,
कॅमेरा फिरून घ्या. एक इकडे जरा.
नाही, त्यांनी खूप अभ्यास केलेला आहे.
हा, आणि या सर्वांकडून आम्ही तुमचं बिलकुल म्हणजे एक थोडक्यात काय म्हणतो, एक गिफ्ट आहे आजच्या तारखेला जमिनीसाठी, आहे की नाही, आजच्या तारखेला.
ती समाजाची देण आहे, देण आहे. आहे डेफिनेटली आजच्या आजच्या तारखेला आहे आहे.
तर तुम्ही जी माहिती दिली सर मनापासून, जे तळमळीनं आम्हाला जे सांगितलं त्याबद्दल मी तुमचे सर्वांकडून आभार मानतो सर. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर.